गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. कीर्तनेंदू हरिभक्त परायण वैकुंठवासी अनाभावे रचित सुलभ संक्षिप्त भागवत ग्रंथ स्कंद बारा अध्याय आता चौथा चालू आहे. काल आपण अठ्ठेचाळीसाव्या ओळीपर्यंत आलो. होता नारायण दर्शन. मार्कंडेय ऋषींनी तपश्चर्या केली, प्रत्यक्ष चतुर्भुज नारायण प्रगट झाले. एक शुक्लवर्ण एक कृष्णवर्ण, नर आणि नारायण हे परमात्म्याच्या प्रगट झाले. होता नर नारायण दर्शन मार्कंडेय अंतःकरण आनंदे जाय ओसंडोने मनेंद्रिये प्राण निवाले. मन इंद्रिय प्राण निवाले, शांत झाले. रोमांच आले अंगावर, नेत्र प्रेमाश्रूचा पूर, तेणे दर्शनी पडले अंतर, वाचा झाली सद्गदित. डोळ्यातनं घळघळ घळघळ वाहणाऱ्या अश्रूमुळे प्रेमाश्रू देव भेटलाय, पण डोळ्यातनं वाहणाऱ्या ज्या अश्रूच्या धारा आहेत त्यामुळे भगवंताला पाहण्यामध्ये थोडा खंड पडत होता. स्तुती करावी तर वाचा सद्गदित झाली होती. मग ह्या भगवंताला भेटायचंय, कशाने भेटले बघा. मनो मन वारंवार सर्वांगाने आलिंगन देऊ सरला मनोमन. त्याने भगवंताला मिठी मारली, मनोमन मिठी मारली, म्हणजे मनातल्या मनात त्या भगवंताला मिठी मारली. विनम्र भावे हात जोडून करी स्तवन भगवंताचे. मग त्याने आलेला आवंढा गिळला. कंठ सद्गदित झाले होते, आवंढा गिळला. दोन मिनिट शांत बसला आणि भगवंताची स्तुती करायला आणि प्रार्थना करायला सुरुवात केली. नमो नमः वारंवार मुखे करीतसे उच्चार, आसन पाद्यांचे उपचार, गंधमाला अर्पिले. सुखासनी विराजमान कृपा करावया प्रसन्न वदनायसे दोघे नरनारायण करिस्तवन मार्कंडेय. हे प्रभो, तुमचा प्रभाव मज वर्णिता नये वैभव, सर्व प्राप्ती मंत्राचे सर्वभाव स्फूर्ती तुमच्या प्रेरणेने. देवा, मला तुमचं वर्णन करून सांगता येत नाही. हे प्रभो, तुमचा प्रभाव मज वर्णिता नये वैभव. तुमचं वैभव जेवढं प्रचंड आहे की त्याचं वर्णन करून मला सांगता येत नाही. सर्व प्राप्ती मंत्राचे सर्व भाव स्फूर्ती तुझ्या प्रेरणेने, तुझ्या केवळ प्रेरणेने मनामध्ये नाना प्रकारचे मंत्र तयार होत आहेत. नवीन नवीन मन मार्कंडेय ऋषीने केलेले मंत्र आहेत, म्हणजे त्यांना ते अंतःकरणातून स्फूर्त आहे. सर्व प्राप्ती मंत्राचे सर्व भाव स्फूर्ती तुमच्या प्रेरणेने, तुमच्या प्रेरणेमुळे माझ्या अंतःकरणामध्ये भाव निर्माण होतोय. मन, इंद्रिये, पंचप्राण, अहं, जीव, आत्मा, अंतःकरण हे अवघे तुमचे स्फुरण चैतन्य व्यापक सर्वांतरी. माझ्या मनामध्ये चाललेले नाना प्रकारचे विचार आहे, म्हणजे मनाला ही जी स्फुरण शक्ती आहे, मग मनाची शक्ती, इंद्रियांची शक्ती, पंचप्राणांची शक्ती, मी जीव आहे हा अहंकार, आत्मा, अंतःकरण हे अवघे तुमचे स्फुरण, हे सगळं कशामुळे चाललंय? तुमच्या स्फुरणामुळे. हा चाले हे शरीर कोणाचे सत्य. चैतन्य व्यापक सर्वांतरी, हे कशामुळे चाललंय? हे जे चैतन्य आहे शरीरामध्ये, म्हणजे परमात्मा चैतन्य आपल्या शरीरामध्ये आहे, त्यामुळे हे सगळं घडतंय. चैतन्य व्यापक म्हणजे माझ्या एकट्या शरीरात स्फुरण येतं हे सगळं त्याच्या सत्तेने का नाही? चैतन्य व्यापक चराचरी, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये चैतन्य आहे, त्यामुळे प्रत्येकाचं शरीर, त्याची मन, बुद्धी, वाचा, अंतःकरण सगळं चाललेलं आहे. ब्रह्मा शंकर हे ब्रह्मा शंकर भीतसा, तुमच्या चैतन्याचा ठसा, परिभक्तिभावायसा बंधन तुझा तुम्हासे. तुम्हाला ब्रह्मदेव शंकर सुद्धा घाबरतायत, एवढी शक्ती तुमच्याकडे. मग तुम्हाला वश करून घ्यायचं असेल, भगवंताला वश करून घ्यायचं असेल तर कशाने वश होतो? हे बंधन तुझा भक्तिभाव ऐसा बंध न तुझा तुम्हास. तुम्हाला बांधायचं झालं तर केवळ एका भक्तीने आणि शुद्ध भावनेनेच तुम्हाला आपलंसं करता येईल, तुम्हाला बांधून आपल्या हृदयात ठेवता येईल. म्हणजे भक्ती आणि भाव हे जितका शुद्ध होत जाईल तितका तो परमात्मा आपलासा होत जातो.
भगवान तुमच्या मूर्ती दोन कराव्या त्रिलोकाचे कल्याण, तापत्रयाचे करावया हरण, अवतार घेते नानाविधी. तुमचंच भगवंता ह्या ज्या दोन मूर्ती आहेत नर आणि नारायणाच्या, ह्या कशासाठी? जगाच्या कल्याणासाठी. आणि तुमचेच अवतार पुढे निर्माण होणार आहेत. नर आणि नारायण हे श्रीकृष्ण आणि अर्जुन हे पुढं नर नारायण. हा, तापत्रयाचे करावया हरण अवतार घेती नाना, तुम्हीच असंख्य अवतार धारण करणार आहे जगाच्या कल्याणासाठी. जैसा ऊर्णनाभी विणे जाळे स्वेच्छा गिळून टाकी सगळे, तैसे उत्पत्ती स्थिती लय खेळे प्रभो तुमचे लीला आहे. ऊर्ण नाभी विणी जाळे, ऊर्ण नाभी म्हणजे कोण? तर आपल्या घरात भिंतीवरती जाळं करणारा कोळी कीटक, त्याला ऊर्ण नाभी म्हणताय. तोच जाळं तयार करतो आणि तोच गिळून टाकतो. म्हणजे सृष्टी निर्माण करणारा ही परमात्मा आणि पुन्हा त्याच्यामध्ये एकजीव करून घेणारा हे परमात्मा कोणासारखा? तर आपल्याला समजेल अशा भाषेत सांगितलंय कोळी. बघा काय म्हणताय, जैसा ऊर्ण नाभी विणी जाळे स्वेच्छा गिळून टाकी सगळे, तैसे उत्पत्ती स्थिती लय खेळे प्रभो तुमची लीला आहे. ही भगवंता तुमची लीला आहे, प्रभो तुमची लीला आहे. स्थिरचर स्वामी जगदरक्षक तुमच्या चरणी असे नत, कर्म गुण काल मलतेथ न स्पर्शिती शरणागता. स्थिरचर स्वामी जगदरक्षक, ह्या स्थिर स्थिर असणारा आणि चल असणाऱ्या जगाचं रक्षण तुम्हीच करताय. तुमच्या चरणी असे न तर तुम्हाला मी शरण आलोय. मग तुम्हाला शरण येताना तुम्ही आम्ही आमचं कर्म कसलं आहे, याने वाईट कर्म केलंय, याला जवळ घ्यायचं नाही असं नाही. जो जो तुमच्या पदाला शरण आला मग तो वाल्या कोळी असो का कोणी असो, हा कितीही पाप करून जरी तुमच्या पदाला तो शरण आला तरी तुम्ही त्याला शरणागत आहे, त्याला शरण देताय. अनंत अपराधांच्या राशी पोटी घालणे देवा पोटी घालणे. कर्म गुण काल, एखाद्या जवळ चांगले गुण नसतील, दुर्गुणच असतील, त्यालाही तुम्ही जवळ घेताय. एखाद्याचं कर्म वाईट असेल त्यालाही तुम्ही जवळ घेताय.
वेद वेत्ते ऋषीजन तुझ्या चरणाचे करते स्तवन, नमिती पूजिती करती ध्यान, हृदय धरती निरंतर. हे परमेश्वर, वेद जाणणारे ऋषी, वेद वेत्ते, वेद वेत्ते म्हणजे कोण? वेद जाणणारे. वेद वेत्ते ऋषीजन तुझ्या चरणाचे करते स्तवन, नमिती पूजिती करती ध्यान, हृदयी धरती निरंतर. ते तुझ्या चरणाचे स्तवन करतात, तुला नमन करतात, तुझं ध्यान करतात आणि तुला निरंतर आपल्या हृदयामध्ये धारण करतात. ईश तुम्ही मूर्ती मोक्षमूर्ती देवाची पूजा करताना काय करतात असा न्यास आहे. म्हणजे ह्या हृदयामध्ये जो परमात्मा बसलेला आहे त्याची पूजा मला करता येणार नाही, कारण हा चराचरामध्ये एकच आहे आत्मा, तो माझ्या हृदयात आहे, त्याला मी या मूर्तीमध्ये आवाहित केलंय आणि आता मी तुझी पूजा करीन आणि पूजा झाल्यानंतर पुन्हा आपल्या आपल्या जागी ब- जाऊन बस बाबा, कारण मी तू माझ्या हृदयात असताना तुझी पूजा करू शकत नाही. पंचामृत घालायचं म्हणजे स्वतःच्या डोक्यावर घालून घेऊ का? म्हणून मग ह्या माझ्या समोर असलेल्या मूर्तीला दोनच हात आहेत. तुझे असंख्य हात त्यातील हे दोन, तुझे असंख्य पाय त्यातील ह्या माझ्या मूर्तीला असलेले दोन, तुला असणारे असंख्य डोळे पण या मूर्तीला दोन डोळे, ते म्हणजे या मूर्तीमध्ये तूच आहेस. ईश तुम्ही मोक्षमूर्ती न घडता तुमची चरणप्राप्ती, सर्व स्थानी सेविती आम्हा एकची चरणाश्रय. तुम्ही मोक्षमूर्ती आहेत, म्हणजे तुम्हाला जो शरण आला त्याला मोक्ष प्राप्त होतो, मोक्षमूर्ती. जर तुमच्या चरणाची संगत घडली नाही तर तर सर्वच ठिकाणी भीती आहे, प्रत्येक ठिकाणी भय आहे. पण ज्याने तुमच्या चरणाचा आश्रय केलाय त्याला भय नाही. तर ज्याने बघू सगळ्याला भय नाही, याला भय का नाही बाबा? बघा, सगळ्या जीवाला भय आहे, पण ज्याने तुमच्या चरणाचा आश्रय केला त्याला मात्र भय नाही. म्हणजे असं कसं होईल हो? सगळ्याला भय आहे, ज्याने चरणाचा आश्रय झाला त्याला भय कसं नाही? शंका येईल का नाही आपल्या मनात?
एकदा कबीर रस्त्याने चालला होता. रस्त्याने चालला असताना त्यावेळेला पडवी असायची काय बाहेर जसं आपण तिथं बसून बायका दळण दळत होत्या आणि कबीर तिथं उभारून रडायला लागला. म्हणले काय, तर त्या ज्वारी दळत होत्या, ते ज्वारीचे दाणे जसे जायचे तसे त्या दळणामध्ये त्याचं पीठ होऊन बाहेर पडायचं. मग कबीर म्हणतो माझं पण असंच पीठ होणार की नाही, हां, म्हणून तो रडायला लागला. तेवढ्यात त्या बाईचं दळण झालं, त्यांनी ती पाळीवरती केली आणि त्याच्या असं लक्षात आलं की मधला जो लोखंडी रॉड आहे त्याच्या आजूबाजूला जेवढे दाणे होते तेवढे शाबूत होते. तसं ज्याने भगवंताच्या चरणाचा आश्रय केला ते शाबूत आहेत, बाकी त्याचं पीठच होणार आहे. हा, काय म्हणले बघा, ईश तुम्ही मोक्षमूर्ती, न घडता तुमची चरणप्राप्ती, सर्वस्थानी असे भीती, आम्हा एकची चरणाश्रय. सर्व ठिकाणी भय आहे, पण आम्ही म्हणून तर आम्ही तुझ्या चरणाचा आश्रय केलाय की आता आम्हाला भय नाही. रामा जाईन ज्या स्थळी सुख सदा होईल तेथे जय. आता आम्हाला भय कुठं आहे? रामा जाईन ज्या स्थळी सुख सदा होईल तेथे जय. परार्ध आयुष्य ज्यासी तो ब्रह्मा भीतसे काळासी. ज्याला परार्ध आयुष्य आहे असा ब्रह्मदेव सुद्धा काळाला भीतो की माझं हे परार्ध आयुष्य संपल्यानंतर पुन्हा दुसरा ब्रह्मा येणार, हा, म्हणजे मला पुन्हा नवीन अवतार धारण करावा लागला. मग इतरांची कथा कायसी. म्हणजे ज्याला पन्नास शंभर वर्ष आयुष्य आहे तो घाबरेल, त्यात नवल काय. ज्याला एवढं मोठं आयुष्य आहे तोही घाबरतोय. तो ब्रह्मा ही भीतसे काळाशी, मग इतरांची कथा कायसी, ब्रह्माकृत जे भौतिक. मग ज्यांना ब्रह्मदेवानेच निर्माण केले असं हे भौतिक जग, ते घाबरेल यात नवल काय. म्हणून म्हणून या जे निरर्थक, ब्रह्मदेवाकडे सृष्टी निर्माण करण्याचं काम आहे ना, म्हणून म्हणजे जो ब्रह्मदेव घाबरतो त्यांनी निर्माण केलेली सृष्टी पण घाबरते, यात नवल काय होणार आहे. म्हणून या जे निरर्थक विनाशी मिथ्या देहादिक ते सांडोने सकळिक एक भजनीय तव चरण. म्हणून जे निरर्थक आहे, जे विनाशी आहे, जे मिथ्या म्हणजे खोटं आहे, असं हे देहादिक म्हणजे आम्हाला सगळ्याची ओढ आहे ना, ते हे सगळ्याची ओढ आहे, पण हे निरर्थक आहे. शाश्वत एक परमात्मा आहे, बाकी सगळं नाशिवंत आहे.
नाशिवंत देह जाणार सकळ, म्हणून या जे निरर्थक विनाशी मिथ्या देहादिक ते सांडोनिया सकळिक एक भजनीय तव चरण. हे सगळं जे ना अशाश्वत आहे त्याची ओढ धरण्यापेक्षा जे शाश्वत आहे त्या परमचरणाचा आम्ही आश्रय केला आहे. तेणे तुटती सर्व उपाधी होय सर्व इष्टार्थ सिद्धी, प्रभो तुमची सत्वमूर्ती केवळ मोक्ष दायिने. भक्ताना जी अतिप्रिय तुझी शुक्लवर्ण तनु चिन्मय, भजका लागी ध्येय भय ज्ञानी पुरुष ते सेविती. तुझा हा शुक्लवर्ण तनु जे आहे, शरीर जे आहे तुझं, ते ज्ञानी लोक त्याचं चिंतन करतात. नमो भगवते महापुरुषा, नमो भूमने विश्वस्वरूपा, नमो विश्वगुरो परम परदैवता नारायण नरोत्तमा. नमो हंसा ज्ञानरूपा वाणी नियामका वाणी नियामका वेद प्रवर्तका निगूढ बोधात्मस्वरूपा तुम्हा असो नमस्कार. भगवंता, तुम्ही हंस स्वरूपाने ब्रह्मदेवाला उपदेश केला, तुम्ही ज्ञानस्वरूप आहात, तुम्ही वेदाची निर्मिती केली आहे, वेदाचं नियमन केलेलं आहे, वेद म्हणण्याला लोकांना प्रवृत्त केलेलं आहे, त्यांना ज्ञान दिलंय, वेद कसे म्हणायचे ते सांगितले. तुम्ही आत्मस्वरूप आहात, अशा तुमच्या दिव्य तेजाला आम्ही नमस्कार करतो. ऐसे स्तविता भगवंता नारायण वदले भृगुश्रेष्ठा, ब्रह्मर्षी वर्या मृकुंड सुता प्रसन्न आम्ही तुझोरी. एवढी स्तुती ऐकली, भगवंत प्रसन्न झाले. नारायण म्हणतात, हे मृकुंड ऋषीच्या पुत्रा मार्कंडेया, तुझ्या भक्तीने आम्ही प्रसन्न झालो आहोत. तपश्चर्या, वेदाध्यायन, इंद्रिय निग्रह, आत्मचिंतन यावरीही भक्ती अनन्य तेने सिद्ध झालासी. आम्ही तुला का प्रगट होऊन दर्शन दिले ते लक्षात घे. एवढं तू केलंयस म्हणून काय काय केलंय त्यांनी, मार्कंड ऋषीने काय काय केलंय म्हणून देव प्रसन्न झालाय. तुम्ही तपश्चर्या केली, तुम्ही वेदाध्ययन केलंय, तुम्ही इंद्रिय निग्रह केलाय, तुम्ही आत्मचिंतन केलंय, एवढंच नुसतं केलं नाही तरी पण आणखीन ॲडिशनल काय आहे, आणखीन काय आहे तुमच्याकडे? अनन्य भक्ती आहे. ज्याची अनन्य भक्ती आहे ना त्याला आम्ही प्रसन्न होतो. अनन्य, अनन्य म्हणजे याच्याशिवाय दुसरं काही नको. अनन्य म्हणजे कसं अनन्य? तर मासा आहे, त्या माशाला म्हणलं आज दूध नाक्यावर दूध आणलंय त्याच्यात सोडतो, तो म्हणतो नको. बासुंदी नको. बरं म्हणले दही आणलंय चांगलं, विरजण लावलंय चांगलं, त्याच्यात नको. म्हणले तूप चांगलं कढवलंय, त्याच्यात नको. अरे शुद्ध मध आणलेलं आहे, त्याच्यात नको. साखरेचा पाक केलाय, त्याच्यात नको. म्हणले मग काय पाहिजे? एक पाणी, पाण्याशिवाय मला काही नको. म्हणजे मासा पाण्याशी जसा अनन्य आहे, त्याला पाण्याशिवाय दुसरं काही नसो नको, तसं माझे भक्त ते म्हणतात मला देव पाहिजे, मला बाकी काही नको. अर्जुनानेही देवाला मागितलं आणि दुर्योधनाने पण देवाला मागितलं. आता आपण अर्जुनासारखे आहेत का दुर्योधनासारखे आहेत, आपला आपण विचार करा. दुर्योधनाने काय मागितलंय? देवाचं मागितलं. भगवंताने सांगितलं एका बाजू एका बाजूला माझी नारायणी सेना आहे.